टिप्पणी प्रक्रिया बंद होऊन शैक्षणिक दाखले त्वरित मिळावे या मागणीचे निवेदन आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने कराडचे प्रांताधिकारी यांना देण्यात आले. सध्या शैक्षणिक प्रवेश प्रक्रिया चालू असून गव्हर्नमेंट कॉलेज व इतर कॉलेजसाठी दाखले असल्याशिवाय ॲडमिशन होत नाही. माहे एप्रिलपासून तहसील कार्यालयात दाखले पेंडिंग असून शैक्षणिक वर्ष चालू झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात दाखल्यासाठी विद्यार्थी कार्यालयात येत आहेत. तरी दाखल्यासाठी ऑफलाईन पद्धतीची टिप्पणी तयार होऊन त्यावर सहा लोकांच्या सह्या लागतात. त्यामुळे दाखले पेंडिंग होण्याचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात असल्याचे निदर्शनास आले आहे. तरी एक सक्षम अधिकारी नेमून त्या अधिकाऱ्यानेच सदरचे दाखले व्हेरीफाय करून तात्काळ विद्यार्थ्यांना देण्यात यावेत. इतर तालुक्यामध्ये टिप्पणीवर सह्या असा प्रकार चालू नाही, त्यामुळे विद्यार्थ्याचे शैक्षणिक नुकसान होत आहे. तत्काळ टिप्पणी प्रक्रिया रद्द होऊन सक्षम अधिकाऱ्यामार्फत व्हेरीफाय करून त्वरित दाखले देण्यात यावेत, अन्यथा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने ठिय्या आंदोलन करण्यात येईल असा इशाराही निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. कराड प्रशासकीय इमारतीमधील सेतू कार्यालयातील कर्मचारी यांच्याकडून विविध प्रमाणपत्रे काढण्यासाठी विद्यार्थ्यांकडून जास्तीचे पैसे आकारले जात असल्याचा प्रकार प्रहारच्या वतीने उघड करण्यात आला. त्यामुळे याबाबत प्रांताधिकारी अतुल म्हेत्रे यांनी महाई सेवा केंद्रांना विविध प्रमाणपत्रे देण्यासंदर्भात शासनाने दर ठरवून दिले आहेत. जर काही महाई सेवा केंद्र चालक अधिकारी अधिकचे पैसे घेऊन विद्यार्थ्यांची लूट करीत असतील तर त्यांची चौकशी करून कारवाई केली जाईल. तसेच दाखल्यासंदर्भात काही तक्रार असल्यास निवासी नायब तहसीलदार यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहनही प्रांताधिकारी अतुल म्हेत्रे यांनी केले आहे. कराड चोवीस न्यूजसाठी संतोष वायदंडे, कराड.
तहसील कार्यालय कराड अंतर्गत आता कराड तालुक्यातील दहावी आणि बारावीचे निकाल लागलेले आहेत. त्याच्यामुळं पुढच्या प्रवेशासाठी आवश्यक असणारे सर्व दाखले हे त्या त्या गावातील महाई सेवा केंद्र किंवा तहसील कार्यालयातील सेतू सुविधा केंद्रामध्ये सर्व नागरिकांनी आपले अर्ज करावेत. सेतू सुविधा केंद्रामध्ये निवासी नायब तहसीलदार यांच्यावर आता या एक पुढच्या महिन्याभराची किंवा दोन महिन्याची जबाबदारी आपण तिथं देत आहोत. ज्या नागरिकांना दाखले गरज आहे त्यांनी तातडीनं सेतू कार्यालय किंवा महाई सेवा केंद्रात अर्ज करून आवश्यकता असल्यास तातडीनं दाखले आवश्यक असेल तर निवासी नायब तहसीलदार सेतू कार्यालयात बसलेले आहेत, त्यांच्याकडं आपली अर्जन्सी सांगावी, त्यांना वेळेत दाखले जरूर तहसील कार्यालय हे देण्याला कटिबद्ध आहे. तसेच जनतेनं कुणालाही जादा पैसे देऊ नयेत किंवा जादा पैसे मागत असतील तर त्यांनी तहसीलदार किंवा या कार्यालयास कळवावे. त्याचबरोबर निवासी नायब तहसीलदार हे सेतू कार्यालयात बसलेले आहेत, त्यांच्याकडं आपल्या अर्जन्सीच्या बाबतीत आपण संपर्क साधावा. कुणालाही जादा पैसे देण्यात येऊ नये.